नमस्कार, मी डॉक्टर आनंद विश्वनाथ बेहरे युक्तिवादच्या माध्यमातून परत एकदा आपल्यासमोर आलो आहे. आज दिवाळीचा पहिला दिवस, सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा विषय म्हणजे रोजचे जे विषय, ज्या विषयांवर मी बोलणार आहे इथून पुढे, ते सामान्य माणसाच्या मनातल्या भावनाच आहेत. म्हणून सामान्य माणसाचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्याशी संवाद साधणार आहे. आज थोडंसं हिंदू मुसलमान या संदर्भावर मध्ये मला बोलावं असं वाटतं. श्रोते हो, 1947ला देश स्वातंत्र्य झाला, त्याच वेळेला देशाची फाळणी झाली. दरम्यान या देशाची फाळणी धर्माच्या आधारावर होती, ही अत्यंत दुर्दैवी घटना होती. कारण धर्माच्या आधारावर फाळणी झाली म्हटल्यानंतर त्याचे सर्व परिप्रेक्ष्य हा त्या पद्धतीने हवा होता, पण तो त्या पद्धतीने झाला नाही. जसं गळू होतं ना, गळू ते ठसठसतं, तसं त्यानंतर जो प्रश्न उभा राहिला हिंदू मुसलमानांच्या नात्यांच्या संदर्भातला, तो असाच अनेक वर्ष भिजत पडलाय आणि तो दुरुस्त होणं खूप कठीण आहे. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना 9 फेब्रुवारीला एक पत्र लिहिलं होतं. हे 13 पानी पत्र होतं. माझ्या हस्ताक्षरातलं मी तुम्हाला दाखवतोय. याच्यामध्ये शेवटचा मुद्दा हा हिंदू मुसलमान ऐक्य असा होता. या पत्राची मी कॉपी आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी, उद्धवजी, राजसाहेब, लोकसत्ताचे एडिटर गिरीश कुबेर प्रत्येकाला पाठवली. त्यातल्या मला वाटतं <clears throat> राजसाहेब, मोदीजी आणि गिरीश कुबेर यांची रिसिप्ट मला आली, पण ज्यांना मी पत्र पाठवलं त्यांच्यापर्यंत बहुधा ते पोचलंच नाही. म्हणजे सामान्य माणसाला, एकतर मी डॉक्टर आहे, हे 13 पानी पत्र लिहायला मला 3 महिने लागले. कारण 4 ओळी लिहिल्या की पेशंट यायचा, मी ती डायरी बाजूला ठेवायचो. अशा रीतीने सामान्य माणसाने वेळ काढून काहीतरी लिहावं, व्यवस्थेपर्यंत ते पोचण्याचा प्रयत्न करावा, व्यवस्थेपर्यंत त्याचा आवाज न पोचणं ही किती दुर्दैवी आहे हे मी स्वतः जाणतो.
म्हणून मला प्रसादला असं वाटलं, माझे जे मित्र आहेत Prasad पाले, त्यांनी जो व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, मला वाटलं ह्या माध्यमातून तरी आता लोकांपर्यंत पोचूयात, कधीतरी मुख्यमंत्र्यापर्यंत पोचता येईल. त्याच्यामध्ये सुद्धा हिंदू मुसलमान ऐक्य हा जो मुद्दा मी लिहिला होता, त्यामध्ये मला प्रामुख्याने ह्या संदर्भातच मी लिहिलं होतं की हिंदू मुसलमान ही जी ह्या देशाची वीण होती की सोशल जो एक धागा जो घट्ट होता तो काही हल्ली काही वर्षांमध्ये तो उसवायला लागला आहे. दुर्दैवानं मोदी उदय जेव्हा झाला त्यानंतर त्याची सुरुवात जास्त जोरात झाली असं मला दुर्दैवानं म्हणावं लागतं. कारण माझा आरोप कायमच राहिला आहे, भाजपचा मुस्लिम द्वेष आणि काँग्रेसचं मुस्लिम लांगुल चालन हे इक्वल आहे. या देशामध्ये मधला मार्ग स्वीकारणारा कोणीतरी राज्यकर्ता हवा किंवा कुठला तरी असा प्रवाह हवा जो मधला मार्ग स्वीकारेल. मुस्लिम लांगुल चालनही नाही आणि मुस्लिम द्वेषही नाही. दुर्दैवाने ते होताना दिसत नाही. मुसलमानांच्या बाबतीत चार गोष्टीत आक्षेप घेतले जातात. मी थोडक्यात बोलणार आहे. मुसलमान धर्माच्या बाबतीत बोलत असताना सर्वात मोठा आक्षेप हा शरिया कायदा आहे आणि त्या कायद्याच्या आडूनच त्यांच्याबद्दल भीती दाखवली जाते. मुसलमानात सुद्धा टेररिस्ट एलिमेंट विचाराचे खूप आहेत, तो एक विषय आहेच आहे, असं नाही आहे. आपल्याकडे जसे धोकादायक घटक आहेत तसे तिकडे पण आहेत. पण मुसलमानांच्या बाबतीत जी भीती दाखवली जाते असं म्हणूयात आपण, त्याचं बेस आहे शरिया कायदा. त्याच्यानुसार स्त्रियांमध्ये वारसा हक्कात समान वाटप नाही. मुसलमान पालकांना म्हणजे मुस्लिम पालकांना मूल दत्तक घेता येत नाही, स्त्रियांना घटस्फोटाचा अधिकार नाही आणि या कायद्यानुसार पुरुषांना चार विवाहाची मुभा आहे. ह्या चार गोष्टी ज्या आहेत, ह्या चार गोष्टी जर ह्याच्यावर काम केलं आणि जर कॉमन सिव्हिल कोड आपण आणलं, त्याच्यामध्ये ह्या चार गोष्टी पूर्णपणे मास्क होतील आणि त्या मास्क झाल्यानंतर मग अपत्यावर सुद्धा आपण आणू शकतो की दोन अपत्य किंवा तीन अपत्य याच्यापुढे मग तो कुठल्याही धर्माचा असू द्या. जर अशा पद्धतीने काम केलं तर मुसलमानांच्या बद्दल जी भीती दाखवली जाते की यांच्याकडे चार लग्नांना परवानगी आहे, हे मुलं जन्म म्हणजे मुलांचा जन्म द्यायचा कारखाना आहे, मग ही संख्या वाढेल, आपल्यापेक्षा संख्या वाढेल, मग इथं ते राज्य करतील, ही पूर्णतः संपून जाईल.
आणि समान नागरिक कायद्यामध्ये या देशातला जो प्रत्येक धर्मातला माणूस आहे त्याला एकच कायदा, जसं हिंदू कोड बिल आणलं त्यानुसार एक ड्राफ्ट आणता येईल. तर भाजपला ही संधी ॲक्च्युली होती 14ला, पण त्यांनी ते केलं नाही. तर मला हेच म्हणायचं आहे की कॉमन सिव्हिल कोड आणा, ह्याच्यामध्ये ह्या ज्या चार गोष्टी आहेत शरिया कायद्यानुसार त्या संपवा. ह्या देशातल्या नागरिकाला जो प्रत्येक कुठल्याही धर्माचा आहे त्याला एकच कायदा असेल अशा पद्धतीने कॉमन सिव्हिल कोड तयार करा. म्हणजे इथून पुढे मुसलमानांच्या बाबतीत जी भीती दाखवून गोष्टी केल्या जातात, राजकारण करायचा प्रयत्न केला जातो, ते पूर्णतः संपून जाईल. आणि मग हिंदू जन आक्रोश मोर्चे, मग लव जिहाद या पद्धतीने ज्या पद्धतीने उचकवायचा प्रयत्न होतो ते होणार नाही. हे बोलत असताना मुसलमान समाज शरियाच्या आडून ज्या पद्धतीने काही चुकीचे पायंडे पाडतोय ते पण चुकीचं आहे. त्याच्यामुळे समान नागरिक कायदा लवकरात लवकर आणा आणि या देशामध्ये हिंदू मुसलमान ऐक्य जे अबाधित राहील अशा पद्धतीने लवकर प्रयत्न करावा अशी माझी अपेक्षा आहे. आत्ता सध्या मोदींची राजवट असल्यामुळे मोदींकडेच मी ही अपेक्षा करतो आणि आपण थांबूयात. धन्यवाद.